माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, महिला प्रबोधन मंडळाच्या Sanskar kawach या मालिकेत आज सुषमा आजी मुलमुले तुमच्यासाठी श्रीरामकथेचा सतरावा भाग घेऊन आली आहे. मागच्या भागात मी तुम्हाला सांगितलं की राम आणि लक्ष्मणाला सोनेरी हरणाच्या बहाण्याने पर्णकुटीपासून दूर वनात पाठवून रावणाने सीतेला पळवून नेलं आणि तिच्या रक्षणासाठी धावलेल्या जटायूचे पाय आणि पंख त्याने छाटून टाकले. त्यामुळे जखमी होऊन रक्तबंबाळ अवस्थेमध्ये जटायू जमिनीवर कोसळला. आता पुढे काय झालं ते ऐका हां. आपल्यावर अचानक आलेल्या या संकटामुळे सीता अतिशय घाबरून गेली आणि ती सारखी रडायला लागली. रडत रडत आपल्या रक्षणासाठी ती राम आणि लक्ष्मणाला हाका मारायला लागली. पण त्याचवेळी ती रावणाला अतिशय कठोर शब्दांमध्ये रागवत देखील होती. ती त्याला म्हणत होती की हे नीच राक्षसा, माझे पती श्रीराम किती पराक्रमी आहेत हे तुला माहीत आहे का? तू मला पळवून नेलंस हे कळल्याबरोबर ते धावत येतील आणि तुला ठार करून माझी सुटका करतील. तुझ्या चौदा हजार सेनेला ज्यांनी एका क्षणात नष्ट केलं त्यांना तुला नक्ष नष्ट करणं असं कितीसं कठीण असणार आहे. ती बोलत असतानाच त्यांना वाटेमध्ये ऋष्यमूक पर्वत लागला. त्यामुळे रावणाचा वेग थोडासा कमी झाला आणि सीतेने पाहिलं की त्या पर्वताच्या शिखरावर पाच मोठमोठे वानर बसलेले आहेत. ते होते नल, नील, अंगद, सुग्रीव आणि हनुमान. त्यांना बघून सीतेला एक युक्ती सुचली. तिने आपल्या अंगावरचे राहिलेले दागिने गोळा केले आणि आपल्या ओढणीमध्ये त्यांची पुरचुंडी बांधून तिने ती त्या वानरांच्या दिशेने फेकली. तिला वाटलं की पुढे जेव्हा राम या भागामध्ये आपल्याला शोधत शोधत येतील आणि चौकशी करतील तेव्हा हे वानर त्यांना हे दागिने दाखवतील आणि ते दागिने ओळखून रामाच्या लक्षात येईल की आपल्याला रावणाने कोणत्या दिशेला नेलेलं आहे. आणि खरोखरच तसं झालं. त्या वानरांनी ती पुरचुंडी उचलली आणि वर आकाशाकडे पाहिलं तेव्हा त्यांना एका तरुण स्त्रीला एक राक्षस जबरदस्तीने पळवून नेतो आहे हे दिसलं. इकडे रावण लवकरच सीतेला घेऊन लंकानगरीमध्ये पोचला. त्याने तिथे अशोक वाटिका नावाच्या असलेल्या बागेमध्ये सीतेला ठेवलं आणि तिच्यावर भयंकर अशा राक्षसींचा पहारा बसवला आणि त्या राक्षसींना त्याने सांगितलं की हिला दुसऱ्या कुणालाही भेटू देऊ नका, मात्र ती दागिने, कपडे, हिरे, मोती असं जे काही मागेल ते सगळं तिला ताबडतोब द्यायला. तिला कुठल्याही गोष्टीचा त्रास होता कामा नये, नाहीतर मी तुम्हा सगळ्यांना ठार करीन, असं त्यांना सांगून तो तिथून बाहेर पडला. त्यानंतर त्यांनी आठ अतिशय बलवान असे राक्षस निवडले आणि त्यांना सांगितलं की तुम्ही ताबडतोब पंचवटीला जा आणि तिथे राम काय काय करतो आहे त्याच्यावर लक्ष ठेवा आणि त्या सगळ्या बातम्या मला कळवत राहा आणि शक्य असेल तर रामाला ठार करून टाका. इकडे सोनेरी हरणाच्या रूपातल्या मारीचाला मारून राम आपल्या पर्णकुटीकडे परत यायला निघाला. पण वाटेतच त्याला लक्ष्मण भेटला. तेव्हा रामाने अतिशय आश्चर्याने त्याला विचारलं की लक्ष्मणा, सीतेला एकटी सोडून तू कसा काय इकडे आलास? तेव्हा लक्ष्मणाने सांगितलं की रामा, जेव्हा तुझी वाचवा वाचवा अशी हाक ऐकली तेव्हा वहिनी अतिशय घाबरली आणि मला रागावली आणि तिने मला तुझ्या रक्षणासाठी इकडे पाठवलं, त्यामुळे नाईलाजाने मला यावं लागलं. हे बोलणं झाल्याबरोबर दोघांच्याही लक्षात आलं की हा नक्कीच राक्षसांचा काहीतरी कुटील डाव आहे आणि त्याच्यामुळे ते दोघंही खूप घाईने आपल्या कुटीकडे परत आले. पण येऊन बघतात तर काय, कुटी रिकामी होती आणि सीता त्यांना कुठेही दिसत नव्हती. हे बघून रामाला खूप मोठा धक्का बसला. त्या दोघांनी आजूबाजूच्या वनातही सीतेला शोधलं, पण ती त्यांना कुठेच दिसेना. रामाला अतिशय दुःख झालं आणि तो रडत रडत त्या वनातल्या पशूंना, पक्ष्यांना, इतकंच काय तर झाडांना आणि वेलींना सुद्धा विचारायला लागला की तुम्ही माझ्या सीतेला, माझ्या जानकीला बघितलं का? ती कुठे गेली आहे हे तुम्ही मला सांगा. लक्ष्मण रामाला सारखा समजावत होता की दादा तू घाबरू नकोस, वहिनी आपल्याला नक्की सापडेल, तू थोडासा धीर धर. पण रामाचं दुःख जरासुद्धा कमी होत नव्हतं. थोड्या वेळाने ते परत सीतेला शोधायला निघाले तेव्हा आश्रमापासून काही अंतरावर त्यांना राक्षसाच्या पावलांचे मोठमोठे ठसे जमिनीवर उमटलेले दिसले आणि बाजूलाच त्यांना मोडलेला रथ, मोडलेलं धनुष्य, सीतेच्या केसातून तुटून पडलेली फुलं दिसली. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की नक्कीच एखाद्या राक्षसाने सीतेला पळवून नेलेलं आहे. आणखी पुढे गेल्यावर त्यांना रक्तबंबाळ अवस्थेत पडलेला जटायू दिसला. राम आणि लक्ष्मणाच्या भेटीसाठी जटायूने आपले प्राण कसे तरी रोखून ठेवले होते. त्यांनी रामाला कसंबसं सांगितलं की रामा, रावण नावाच्या राक्षसाने सीतेला दक्षिण दिशेकडे असलेल्या लंकेला पळवून नेलं आहे. एवढं सांगून जटायूने आपले प्राण सोडले. रामाच्या दुःखात आणखीन भर पडली, पण रामाने मोठ्या आदराने जटायूला अग्नी दिला आणि ते वनामध्ये दक्षिण दिशेकडे सीतेच्या शोधात निघाले. वाटेमध्ये त्यांना एक खूप प्रचंड, धिप्पाड आणि विचित्र असा राक्षस दिसला. त्या राक्षसाचं डोकं कुठे होतं माहिती आहे का? त्याचं डोकं त्याच्या मानेवर नसून त्याच्या पोटात होतं आणि त्याच्या छातीवर एक मोठा डोळा होता, एकच डोळा होता. त्या दो राक्षसाने आपल्या प्रचंड अशा दोन्ही हातांमध्ये ताबडतोब राम आणि लक्ष्मणाला पकडलं आणि तो त्यांना आता खाणार तेवढ्यात त्या दोघांनी चपळाई करून त्याचे दोन्ही हात छाटून टाकले आणि ते दोघं त्याच्या तावडीतून मुक्त झाले. पण इकडे त्या राक्षसाचं रूपांतर एका सुंदर अशा गंधर्वात झालं. गंधर्व म्हणजे स्वर्गामध्ये गायन करणारे देव. तर रामाने आश्चर्याने विचारलं की तू कोण आहेस? तेव्हा त्याने सांगितलं की मी एक गंधर्व आहे आणि मी केलेल्या एका अपराधासाठी मला हे रूप मिळण्याचा शाप मिळाला होता आणि मग मी क्षमा मागितली देवांची. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की जेव्हा राम लक्ष्मण तुझे हात तोडतील तेव्हाच तुला तुझं पूर्वीचं रूप परत मिळेल. तो उशाप आज खरा झालेला आहे आणि त्यामुळे मला माझं पूर्वीचं रूप परत मिळालं आहे. तेव्हा आता मी तुम्हाला काय मदत करू ते तुम्ही मला सांगा.
रामाला त्या गंधर्वांनी पुढे कशी मदत केली सीतेला शोधण्यामध्ये हे मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. पण बालमित्रांनो, आजचा हा भाग ऐकताना एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का, की आपल्यावर अचानक आलेल्या संकटामुळे सीता सुरुवातीला जरी घाबरून गेली तरी ती एक अतिशय बुद्धिमान आणि प्रसंगावधानी अशी स्त्री होती. त्यामुळे तिने तेवढ्याही संकटात, तेवढ्याही कठीण परिस्थितीत आपल्या दागिन्यांची पुरचुंडी फेकून राम आपण कु रामाला आपण कुठल्या दिशेला गेलो आहोत हे कळण्याची युक्ती केली. समाजामध्ये आपल्यासुद्धा आजूबाजूला रावणासारखे गोड बोलणारे, चांगुलपणाचा देखावा करणारे लोक असतात आणि ते आपली फसवणूक करतात. त्यामुळे आपण नेहमी सावध असलं पाहिजे आणि चटकन कुणावरही विश्वास ठेवायचा नाही. आणि यदाकदाचित आपल्यावर संकट आलंच तर सीतामाईसारखी आपली बुद्धी वापरून आपली स्वतःची सुटका कशी करता येईल याचा विचार करायचा असतो. आपल्या सीतामाईकडून आज आपण हे शिकलो, हो की नाही? चला तर मग आज माझ्याबरोबर म्हणा पुन्हा एकदा, जय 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 श्रीराम.